अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्य शासकीय ध्वजारोहणानंतर लातूर तालुक्यातील खोपेगाव येथील नितीन लोंढे या तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट पुढे नितीन लोंढे या तरुणाने आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. खोपेगाव गावातील काही व्यक्तींना डबल कबाले दिले आहेत व जाय मोक्यावर न जाता, स्थळ पाहणी न करता लातूरच्या तहसील कार्यालयातील अमित जगताप यांनी बोगस कबाले दिल्याचा आरोप या तरुणाने केला व अमित जगताप यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणीही तरुणाने केली. तसेच बोगस कबाल्या संदर्भात जुलै महिन्यात एक चौकशी समितीचीही स्थापना तहसीलदारांनी केली होती. मात्र सात दिवसात चौकशी करणे अपेक्षित असताना पंधरा दिवस होऊनही सदर समितीने चौकशी केली नाही व कबाले रद्द केले नाही. म्हणून मी माझ्या कुटुंबासहित ध्वजारोहणाच्या वेळेस आत्मदहन करणार असल्याचे पत्र नितीन लोंढे यांनी जिल्हाधिकारी यांना दिले होते.